कोयना धरणाने केली नव्वदी पार. कोयना धरण परिसरात पावसाची पूर्ण विश्रांती. धरणात नव्वद पॉईंट सदुसष्ट टी एम सी पाणीसाठा, धरण शहाऐंशी टक्के भरले, विसर्ग केला पूर्ण बंद. कोयना धरण परिसरात पावसाने सध्या पूर्ण विश्रांती घेतली असली तरी धरणाने नव्वद टी एम सी पाणीसाठा पार केला आहे. धरण शहाऐंशी पॉईंट पंधरा टक्के भरले असून धरणात सध्या दोन हजार चारशे एकोणसत्तर क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाच्या सांडव्यावरून तसेच पायथा विद्युतगृहातून सुरू असलेला विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. कोयना धरणात पाण्याची आवक सुरू असल्याने कोयना धरणाने सध्या नव्वद टी एम सी पाणीसाठा पार केला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एक मिलीमीटर, नवजा परिसरात तर महाबळेश्वर परिसरात शून्य मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरण परिसरात पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतली असली तरी धरणात पाण्याची आवक सुरूच आहे. यामुळे कोयना धरणाने नव्वद टी एम सी पाणीसाठा पार केला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.